Welcome to Rashmi's rasoi. नवरात्रामध्ये कडकण्यांचा नैवेद्य ठेवायची पद्धत आहे. नेहमीच आपण कडकण्या मैदा, रवा आणि साखरेच्या बनवत असतो, पण आज मी तुम्हाला पौष्टिक असं गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून कडकण्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण नवरात्रासाठी खास अशा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा वापर करून कडकण्याचा नैवेद्य करणार आहोत. कडकण्या बनवण्याकरता आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही मेजरिंग कपनी किंवा आपल्या घरातली जी वाटी असते त्याच्याने मेजर करून दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा वाटी पाणी, अर्धा वाटी गूळ, चार चमचे तेल वापरणार आहोत. दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि चिमूटभर मीठ यूज करणार आहोत. तर चला मग कडकण्या बनवायला सुरुवात करूया. आज आपण गुळाच्या कडकण्या बनवणार आहोत म्हणून दोन वाटी गव्हाच्या पिठाला आपण अर्धा वाटी गूळ घेतला आहे. आता अर्धा वाटी पाणी गरम करून मी घेतलं आहे. जेवढं गूळ असतं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी ह्याकरता घेतलं म्हणजे गूळ लगेचच विरघळलं जाईल म्हणून व्यवस्थित मिक्स करून ठेवूया आणि बाजूला हे ठेवून देते म्हणजे गरम पाण्यात गूळ व्यवस्थित विरघळेल. गूळ आपलं विरघळेपर्यंत आपण ह्या फोडणीच्या भांड्याचं चार चमचे तेल काढून घेऊया. पोहे खायचा चमचा असतो ना, ते चार चमचे भरून आपण तेल काढून घेणार आहोत. तेल छान कडकडून गरम करून घ्यायचे आपल्याला. तेल गरम होईपर्यंत आपण हे दोन वाटी जे गव्हाचं पीठ घेतलं आहे ना त्याच्यात दोन चमचे बेसन घालणार आहोत. नंतर चिमूटभर मीठ ॲड करते. गोडाचा पदार्थ असला म्हणजे जसं आपण पुऱ्यांमध्ये कसं थोडं तरी मीठ ॲड करतो तसंच आपण ह्या कडकण्यांमध्ये पण अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर हे पीठ आपण मोठ्या बोलमध्ये काढून घेऊया किंवा ताटात काढलं तरी चालेल. तेल पण छान गरम झालं आहे. हे बघा, कडकडून अगदी तेल आपण गरम करून घेतलं आहे. थोडं थोडं करून व्यवस्थित तेल ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. असं चमच्यानेच त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण चार चमचे तेल आपण मिक्स केलं आहे. आता छान पिठाला न चोळून चोळून घेऊया. पण काय आता गरम असल्यामुळे थोडं मी चमच्याचाच वापर करते आणि एक अर्ध्या मिनिटांनी आपण व्यवस्थित हाताने हे तेल पिठाला चोळून घेणार आहोत.
व्यवस्थित हे चमच्याचं तेल पीठ काढून घ्यायचंय. छान असं ना हाताने ह्याला असं तेल आणि पीठ छान असं एकजीव होईल असं करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, छान पीठ आणि तेल असं एकजीव करून घेतलं आहे. म्हणजे असा लाडू तयार होतो ना, आणि असा हाताने फुटायला हवा. म्हणजे असा लाडू तयार केला आणि घातल्याबरोबर असा फुटला असा नको आहे. म्हणजे हाताने आपण जर असा फोडून घेतला तर समजायचं का आपल्या पिठाला व्यवस्थित तेलाचं मोहन मिळालं आहे. आता आपण ह्याच्यात गुळाचं पाणी ॲड करूया. कधी गुळाचं पाणी केलं ना का ते थोडं गाळूनच घ्यायचं, म्हणजे काय कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. लक्षात ठेवा, आपण ह्याच्यात अर्धा वाटी गूळ आणि अर्धा वाटी पाणी घेतलं आहे. हे पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पुरींना नाही का घेतो तसंच. आणि जर तुम्हाला असं वाटलं का थोडं पातळ आहे तर अगदी चमचाभर गव्हाचं पीठ ॲड केलं तरी चालेल. पण मी सांगितलेल्या प्रमाणात जर पीठ भिजवून घेतलं ना तर अगदी परफेक्ट असं तुमचं पीठ भिजलं जाईल. आता व्यवस्थित मी हे पीठ छान असं एकजीव करून घेते. हे बघा, अगदी घट्ट असा आपण हा पिठाचा गोळा तयार केला आहे. ह्याला व्यवस्थित आपण असं न मळून घेऊया. थोडासा मी पाण्याचा हात घेते आणि जर तुम्हाला असं खूप घट्ट वाटलं तर चमचा दोन चमचे पाणी ॲड केलं तरी चालेल. हे बघा, पण पीठ असं घट्ट हवं हे मात्र लक्षात ठेवायचंय आपण. आता हे पीठ मी एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवते, म्हणजे छान मुरलं जाईल. पंधरा ते वीस मिनिटं झालेत, आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं. आता व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा, छान मुरलं गेलं आहे. थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊन तुम्ही मळून घेतलं तरी चालेल, पण मळण्या अगोदर आहे ना हे पीठ आपण थोडंसं खलबत्त्यानी किंवा वरवंट्यानी चेचून घ्यायचे. ताटामध्ये हे पीठ मी काढून घेते. व्यवस्थित हे पीठ आहे ना असं आपल्याला चेचून घ्यायचं आहे, म्हणजे कडकण्या छान खुसखुशीत होतात. वरवंटा असेल आणि वरवंट्यानी चेचलं तरी चालेल. हे बघा, पीठ व्यवस्थित आपण चेचून घेतलं आहे. आणि जर तुम्हाला खलबत्त्यानी पण चेचायचं नसेल ना तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही हे पीठ ना छोटे छोटे गोळे करून म्हणजे असे मिक्सरला फिरवून घेतलं तरी छान एकजीव होते. आता अगदी थोडंसं तेल लावून घेतलं हाताला आणि हे पीठ मळून घेते.
हे बघा, हे पीठ मळून घेतलं का आपण ह्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया. हाताने व्यवस्थित असं आपल्याला मळून मळून ह्याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व लाट्या मी करून ह्या बोलमध्ये ठेवते. हे बघा, सर्व आपण लाट्या तयार करून घेतल्या आहेत. आता एक लाटी मी तुम्हाला लाटून दाखवते. लाटण्या अगोदर हाताने छान असा दाबून गोळा करायचा आहे, कारण का पीठ ना हे कडकच थोडं असतं. बाकीच्या लाट्या आहेत झाकून ठेवूया. ह्या लाट्या लाटण्याकरता मी पीठ किंवा तेल काहीच घेतलं नाही. पीठ कडक असल्यामुळे ना इझिली लाटल्या जातात, पण जर तुम्हाला जमत नसेल तर अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता जेवढी आपल्याला ही पातळ लाटी लाटता येईल तेवढी आपण लाटून घ्यायची आहे. जेवढी जमली तेवढी मी अशी नाही पातळ लाटी लाटून घेतली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी ट्रान्सपरंट अशी जेवढी लाटता आली तेवढी मी ही लाटून घेतली आहे. आणि पीठ कडक असल्यामुळे ना आपल्याला पीठ किंवा तेल घ्यायची पण गरज नाही आहे. आता मी ह्या डब्यानी व्यवस्थित ह्याला ना कट करून घेते, म्हणजे अगदी एकसारख्या आपल्या ह्या कडकण्या दिसतील. हे बघा, डबा काढून घेऊया. साईडचे हे काटे आहेत ते काढून घेऊ. आता ह्याला ना एक होल करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कडकण्या आहेत ना आपण धाग्यामध्ये ओवून घेतो ना माळ दाखवताना, त्यामुळे हे बघा अगदी सुंदर अशी आपली ही कडकणी लाटून झाली आहे. आता मी हे एक ताट घेतलं आहे, ताटामध्ये आपला कॉटनचा रुमाल ठेवला आहे आणि ह्या रुमालावर किंवा कॉटनचा एक कपडा असेल त्याच्यावर ठेवून ह्या आपण सर्व कडकण्या अशा झाकून ठेवायच्या आहेत. लाटून झाल्या का मग तळून घेऊया. आता अशाच पद्धतीने एक एक करून सर्व कडकण्या मी लाटून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून आपल्या ह्या सर्व कडकण्या तयार झाल्या आहेत. दाखवते मी तुम्हाला आता. सुंदर अशा आपल्या ह्या कडकण्या तयार झाल्या आहेत. एका इथे तेल पण आपलं गरम झालं आहे, तर चला मग लगेचच कडकण्या तळून घेऊया. तेल पण व्यवस्थित गरम झालंय का चेक करून घेऊया. थोडंसं पीठ घालते. हे बघा, पिठाचा गोळा घातल्याबरोबर लगेचच वरती आला आहे आणि लगेच असं ना काळपट पण नाही झालाय, म्हणजे तेल अगदी परफेक्ट आपल्याला हवं तसंच गरम झालं आहे. आता आपण ही एक कडकणी ह्या तेलामध्ये सोडूया.
तेलामध्ये सोडली का अशी झाऱ्यानी किंवा चिमट्यानी तुम्ही अशी दाबून घेऊ शकता. आणि लक्षात ठेवा, ही कडकणी आहे ना आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायची आहे, कारण का जर खूप लो फ्लेमवर तुम्ही ही कडकणी तळलीत तर ही थोडी तेलकट होऊ शकते. आता ह्याला पलटून घेऊया आणि जर हाय फ्लेमवर तळली तर लगेचच ती काळपट होईल. हे बघा, सुंदर असा कलर आला आहे. गव्हाची कडकणी असून पण छानशी आपली ही कडकणी तळून झाली आहे. व्यवस्थित तेल आहे ना असं आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. आणि ह्या चाळणीमध्ये मी ही कडकणी ठेवते. किती सुंदर अशी ही आपली कडकणी दिसते. आणखीन एक कडकणी मी ह्या तेलामध्ये सोडून तुम्हाला दाखवते. लक्षात ठेवा मात्र का तेलाचं टेम्परेचर खूप हाय ठेवायचं नाही. अशी दाबून दाबून ही आपल्याला तळून घ्यायची आहे, नंतर पलटवून घ्यायची आहे. उलत पालत करून मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. ह्याचे काठ थोडे लाल होत आले ना काही काढून घ्यायची आहे, म्हणजे जास्त डार्क कलर येत नाही ह्याला. अशाच पद्धतीने सर्व उरलेल्या कडकण्या मी तळून घेते. तुम्ही बघू शकता सुंदर अशा एक एक करून सर्व आपल्या गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा वापर करून कडकण्या तयार झाल्या आहेत. खूप डार्क नाही, खूप लाईट नाही, अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या कडकण्या तयार आहेत. थोड्या गार झाल्या की आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. आपण सर्व तयार केलेल्या कडकण्या व्यवस्थित रूम टेम्परेचरला आल्या आहेत. आता ह्या आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोड्याही तेलकट वगैरे झाल्यात नाही. किती सुंदर अशा गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून ह्या आपण कडकण्या तयार केल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या देवीच्या नैवेद्याकरता कडकण्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या नवरात्रामध्ये माझ्या पद्धतीने ह्या गव्हाचं पीठ आणि गुळानी कडकण्या तयार करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या कडकण्या कशा झाल्या ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कडकण्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.